तुम्ही कधी पुणे जिल्ह्यातल्या मंचरमध्ये गेलात तर तुम्हाला महाद्वार लागेल, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. किल्ल्याच्या दरवाजासारखी रचना आणि त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा अशी या महाद्वाराची रचना. या महाद्वारा शेजारीच एक मशीद सुद्धा आहे. मंचरमधल्या धार्मिक सलोख्याचं उदाहरण कुठे पाहायला मिळत असेल तर या मंचरच्या वेशीवरच. इथून थोडं आत गेलं, एक वळण घेतलं की लागतो एक दर्गा, सुफी संतांचा दर्गा. पण सध्या या दर्ग्याच्या भोवती पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. सीआरपीएफची एक तुकडी आहे, उच्चपदस्थ पोलीस अधिकारी आहेत, इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांची ये जा सुरू आहे आणि सोबतच हिंदू आणि मुस्लिम धर्मीय बांधव सुद्धा आहेत. आता जमावबंदीचे आदेश आल्यानं गर्दी काहीशी पांगली आहे, पण इथल्या परिस्थितीत काहीसा तणाव आहे. लोकांमध्ये चर्चा आहे या दर्ग्याखाली मंदिर असल्याची. या सगळ्या चर्चा सुरू झाल्या, हा बंदोबस्त वाढला तो एका पडलेल्या भिंतीमुळं आणि त्याखाली दिसलेल्या एका भुयार सदृश बांधकामामुळं. मंचरमध्ये नेमकं घडलं काय? दर्ग्याखाली भुयार आहे का? या भुयाराबद्दल हिंदू आणि मुस्लिम समुदायाचं काय म्हणणं आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात मंचरमध्ये घडलं काय. तर मंचरच्या चावडी चौकात सूफी संत मोहम्मद मदनी यांचा दर्गा आहे. या दर्ग्याच्या पायऱ्यांचं काम करण्याचं गावातल्या नागरिकांनी आणि दर्ग्याच्या ट्रस्टनं ठरवलं होतं. यासाठी नगरपंचायतीनं जवळपास साठ ते सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे असं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. त्यातूनच डागडुजीचं काम सुरू झालं होतं. गुरुवारी अकरा सप्टेंबरला हे काम सुरू होतं. त्यावेळी अडीच वाजण्याच्या सुमारास या दर्ग्याची दर्शनी भागातली भिंत कोसळली. तेव्हा दर्ग्याचं काम करत असलेले कामगार ढिगाऱ्याखाली अडकण्याची भीती व्यक्त केली जात होती. पण सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण दर्ग्याचा समोरचा भाग कोसळला आणि त्यानंतर दर्ग्याच्या खाली एक भुयार सदृश बांधकाम दिसलं. आता हे दिसलेलं बांधकाम होतं कसं? तर समोर दिसून आला तो भुयाराचा दरवाजा, ज्याच्यावरती एक अर्धवर्तुळाकार विटांची रचना दिसली. एखाद्या देवळीसारखा हा ढाचा आहे, ज्यामध्ये आतल्या बाजूला भुयार सदृश बांधकाम आहे. गुरुवारी हे भुयार सदृश बांधकाम दिसल्यानंतर लोकांमध्ये याची जोरदार चर्चा सुरू झाली. दर्ग्याची भिंत पडल्यानंतर मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणावर इथे जमा झाले. तर भुयार सदृश बांधकाम दिसल्यानं इथं आतमध्ये मंदिर असावं, मंदिराच्या जागेवर हे बांधकाम झालं आहे याबद्दलच्या चर्चांनी जोर धरला आणि हिंदू बांधवांचीही गर्दी वाढली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते इथं आले. साधारण दोनशे जणांचा जमाव इथं जमला. त्यानंतर लागलीच पोलीस अधिकारी सुद्धा दाखल झाले. सीआरपीएफची एक तुकडी तैनात करण्यात आली. अकरा तारखेच्या दुपारी यामुळं काहीसा तणाव तयार झाला होता. पण त्यानंतर पोलिसांची, प्रशासनाची मध्यस्थी, दोन्ही धर्मियांच्या संघटनांनी घेतलेली सामंजस्याची भूमिका यामुळं संध्याकाळपर्यंत वातावरणातला तणाव निवळला. पण तरीही दोन्ही बाजूंनी वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या. आता या सगळ्यावर मुस्लिम धर्मियांचं काय म्हणणं आहे, या दर्ग्याबद्दल काय सांगण्यात येत आहे ते जाणून घेऊयात.
तर हा दर्गा सुफी संत मोहम्मद मदनी यांचा आहे. चारशे वर्षांपूर्वी मोहम्मद मदनी मंचरमध्ये आले आणि तिथं राहू लागले. हिंदू, मुस्लिम आणि जैन धर्मियांमध्ये त्यांची लोकप्रियता होती. सर्व धर्मीय त्यांच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी, सल्ला घेण्यासाठी येऊ लागले. सध्या ज्या जागेवर दर्गा आहे ती त्यांची विसावा घेण्याची जागा होती. त्याच ठिकाणी त्यांना दफन सुद्धा करण्यात आला आहे. हा दर्गा सुद्धा कित्येक वर्ष जुना आहे. या दर्ग्यात जे उत्सव साजरे होतात त्यात हिंदू, मुस्लिम आणि जैन धर्मीय सुद्धा मोठ्या उत्साहानं सहभागी होतात. मोहरमच्या वेळी मुस्लिम धर्मियांनंतर हिंदू धर्मीय इथं मजलिस करतात. ताबूत निघाला की हिंदू धर्मीय आपल्या लहान बाळांचे कान टोचायला इथं येतात. गणेशोत्सवात विसर्जन मिरवणुकीचं स्वागत याच दर्ग्याच्या चौकात मुस्लिम धर्मियांकडून केलं जातं. हा दर्गा म्हणजे मंचरच्या धार्मिक सलोख्याचं प्रतीक आहे अशी माहिती इथल्या मुस्लिम बांधवांकडून आणि दर्ग्याच्या ट्रस्टींकडून देण्यात येत आहे. सध्या सुरू असलेलं बांधकाम हे दर्ग्याच्या डागडुजीसाठी सुरू आहे. दर्ग्याच्या पायऱ्या चुकीच्या बांधल्या गेल्या होत्या, त्या नव्यानं बांधण्यासाठी आणि सुशोभीकरण करण्यासाठी हे बांधकाम सुरू होतं. त्याचवेळी भिंत कोसळल्याची घटना घडली, पण ही भिंत नैसर्गिकपणे कोसळली असं इथल्या ट्रस्टींकडून सांगण्यात आलं. पण या सगळ्यात भुयार सदृश बांधकाम समोर आल्यानंतर या भुयाराचं मूल्यांकन करण्यात यावं, आतमध्ये काय आहे हे पुरातत्व खात्याकडून तपासावं, इथं मंदिर असण्याची शक्यता आहे अशी मागणी हिंदू संघटनांकडून केली जाऊ लागली. पण यावर मुस्लिम संघटनांची भूमिका आहे की आतमध्ये फक्त कबर आहे. मोहम्मद मदनी हे सुफी संत होते, त्यामुळे मुस्लिम परंपरांनुसार त्यांचं शव सागवानी लाकडी पेटीत दफन करण्यात आलं होतं. या भुयारामध्ये ही कबर सोडून दुसरं काहीच नाही. आतमध्ये जुनी सागवानी लाकडं आणि मातीच आहे. याआधी महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनानं आतमध्ये जाऊन सगळं पाहिलं आहे, त्याचं शूटिंग सुद्धा केलं आहे. आतमध्ये कबरच आहे असंही दर्ग्याच्या ट्रस्टींकडून सांगण्यात येत आहे. पण या सगळ्यावर हिंदू संघटनांचं मत आहे की या भुयाराची पुरातत्व खात्यामार्फत चौकशी करावी आणि नक्की हे भुयार, त्यातल्या वास्तू काय आहेत याचा अहवाल पुरातत्व खात्याने द्यावा, तो आम्हाला मान्य राहील. ही मागणी करताना हिंदू संघटनांकडून आसपासच्या घरांचा आणि बांधकाम शैलीचा संदर्भ देण्यात येतोय. दर्ग्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर घरं आहेत, पण त्यांची उंची फार फार तर बारा ते पंधरा फूट आहे. त्यांच्या तुलनेत दर्गा मात्र मोठ्या उंचीवर आहे. ज्या उंचीवर हे भुयार सदृश बांधकाम सापडलं आहे त्याच उंचीवर घरं आहेत. दर्ग्याच्या मागे छोटं मुंजाबाचं मंदिर आहे. इथं जुनी मराठी कन्याशाळा सुद्धा होती. त्यामुळे या परिसराचं मूल्यांकन करावं आणि भुयारात नक्की काय आहे हे तपासावं. इथं एखादं बांधकाम आधीपासून होतं का आणि त्यावरच दर्ग्याचं बांधकाम करण्यात आलं आहे का असा प्रश्न सुद्धा हिंदू संघटनांकडून करण्यात येत आहे. आता हिंदू संघटनांची मागणी आहे की भुयारात आज जाऊन तपासणी करण्यात यावी, पुरातत्व खात्यानं मूल्यांकन करावं. पण मुस्लिम धर्मियांचं म्हणणं आहे की आतमध्ये कबर सोडून दुसरं काहीच नाही आणि एखाद्या कबरीची जागा पुन्हा खणणं, तपासणं ही गोष्ट आमच्या धार्मिक भावना दुखावणारी आहे. त्यामुळे कबरीला धक्का लागू नये अशी आमची ठाम भूमिका आहे. साहजिकच यावर काय तोडगा निघणार हे महत्त्वाचं आहे, कारण पुरातत्व खात्याकडून याची तपासणी होणार असेल तर त्या संदर्भातला आदेश न्यायालयानं देणं गरजेचं आहे. या सगळ्यात तणाव वाढू नये म्हणून पोलीस प्रशासनाने हिंदू आणि मुस्लिम समाजातील प्रमुख नेत्यांची बैठक घेऊन सलोखा राखण्याचं आवाहन केलं. मुस्लिम समाजाने निर्णय मान्य करण्याची तयारी दर्शवली आहे, तर हिंदू संघटनांनी न्यायालयात जाऊन स्थगिती मागण्याची भूमिका घेतली आहे. पण दोन्ही समाजातल्या नेत्यांनी, मंचरमधल्या नागरिकांनी आत्ता जे बांधकाम आहे ते पुढील आदेश येईपर्यंत जैसे थे ठेवण्याचं ठरवलं आहे. सोबतच सध्या दर्ग्याचा जो ढाचा आहे तो कोसळू नये म्हणून तात्पुरता सपोर्ट उभारण्याचंही ठरवलंय. पण स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्लिम बांधवांकडून इथं सपोर्टसाठी कॉलम बांधण्याचं काम सुरू झालं होतं, पण पोलिसांनी केलेल्या तातडीच्या हस्तक्षेपानंतर ते थांबवण्यात आलं. सध्या मंचरमध्ये तणावपूर्वक शांतता असून जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहेत. थोडक्यात दर्ग्याखाली सापडलेल्या भुयारसदृश बांधकामामुळे दर्ग्याखाली मंदिर असल्याचा हिंदू संघटनांचा दावा आहे, तर मुस्लिम संघटना इथं फक्त कबर आणि माती आहे असं म्हणत मंदिर असल्याचा दावा फेटाळून लावत आहेत. त्यामुळे आता दोन्ही समाजांकडून काय भूमिका घेतली जाणार, या नव्यानं सापडलेल्या बांधकामाची तपासणी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.